वर्ष अखेरीची शेवटची संकट चतुर्थी काल असल्याने काल नाशिककरांच्या नवसाला पावणाऱ्या नवशा गणपती येथे भाविकांचा महापूर आलेला होता. मोठ्या प्रमाणात भाविक दर्शनासाठी आलेले होते. त्यातच काल शनिवार सुट्टी असल्याने भाविकांनी मोठ्या प्रमाणामध्ये नवशा गणपती येथे येऊन दर्शन घेतले. अनेकांनी आपल्या मनातले नवस देखील बोलून दाखवले आणि येणारे नवीन वर्ष सर्वांना सुखी, आनंदी, समृद्धी, आरोग्यदायी जावो अशी नवशा गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना केली. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भाविक आले होते. अनेकांनी अभिषेक वगैरे केले. ज्यांचे नवस पूर्ण झालेले होते अशा काही भाविकांनी या मंदिरामध्ये येऊन घंटे देखील बांधले. मंदिर व्यवस्थापनातर्फे भाविकांना कुठलाही त्रास होणार नाही यासाठी उपाययोजना केल्या गेलेल्या होत्या. सकाळपासूनच महाप्रसाद म्हणून केळीचे वाटप देखील मंदिर परिसरामध्ये करण्यात आले. कुठलाही अनुचित प्रकार न घडता या ठिकाणी संकट चतुर्थी आनंदात व मस्तपैकी पार पडली. मोठ्या प्रमाणात भाविकांनी काल या ठिकाणी दर्शन घेतले. जवळपास अर्धा किलोमीटर रांग या ठिकाणी लागलेली होती. जास्त मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्यावर गर्दी होऊ नये यासाठी डबल रांग लावण्यात आलेली होती. परिसरामध्ये अनेक दुकाने देखील लागलेली होती. आपण देखील नवसाला पावणाऱ्या नवशा गणपती बाप्पाचे दर्शन नाशिक जनमतच्या माध्यमातून घेऊ शकतात. नवीन वर्षाच्या चंद्रकांत धात्रक व नाशिक जनमत परिवारातर्फे नाशिक जनमतचे जे श्रोते आहेत, प्रेक्षक आहेत, त्यांना नवीन वर्ष सुखी, समृद्धी, आनंदी आणि भरभराटीचे जावो हीच परमेश्वराजवळ प्रार्थना.
दरम्यान एका भाविकाने यावेळेस सांगितले की
नाही आज वर्षाची <clears throat> शेवटची संकट चतुर्थी असल्या कारणाने सकाळपासून भाविकांचा मोठ्या प्रमाणात गर्दी <clears throat> होत आली आहे.
नाही दोन.
सकाळपासून 30 ते 40 हजार भाविक दर्शनासाठी आलेले आहे. 2-3 किलोमीटरच्या दर्शनासाठी लागलेल्या रांगा आणि गर्दी पाहून ट्रस्टने जे महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवला होता तो अतिशय उत्कृष्ट होता आणि मंदिर व्यवस्थापनाकडून चांगली व्यवस्था करण्यात आली होती आणि दर्शनासाठी पण लवकरात लवकर कसे दर्शन का होईल याची काळजी घेण्यात येत आहे. बस.